प्रोमोसाठी सुद्धा आणि तुमच्या तिघांसोबत गप्पा मारायच्या. मी तुम्हा तिघांना विनंती करते इथे येण्याची. आपण थोडंसं पुढे येऊया, सो that तोपर्यंत आपल्या बसण्याची सोय मागे होणार आहे. तुमचा प्रोमो आता स्क्रीनवर सगळ्यांसोबत बघताना किती भारी वाटलं?
लाईव्ह प्रोमो बघताना खरंच खूप एक्साइटमेंट असते, कारण अर्धं लक्ष ऑडियन्सकडे असतं की ऑडियन्स काय रिॲक्ट करतंय आणि तुम्ही खूप छान हसत होतात आणि रिॲक्टही खूप छान करत होतात. सो ते बघण्याची खूप जास्त एक्साइटमेंट असते. सो खूप भारी वाटतं जेव्हा लाईव्ह ऑडियन्स सोबत आपण प्रोमो.
समीर?
अ, खरं आहे ही म्हणाली तसं की अ, समोर प्रेक्षक आहेत आणि तो प्रोमो लावलाय तर प्रेक्षकांची रिॲक्शन काय आहे आणि कशी असेल हे बघण्याचं जास्त उत्सुकता असते कुठल्याही ॲक्टरला. सो तसंच होतं, आमचं निम्मं लक्ष इकडे होतं की लोक एन्जॉय करतायत का, काय रिॲक्शन्स आहेत. पण छान वाटलं, तुम्हाला सगळ्यांना आवडतोय आणि सोशल मीडियावर सुद्धा भरभरून प्रतिसाद येतोय, त्याबद्दलही खूप छान वाटतंय.
आणि ज्यांच्या एंट्रीने जरा धडकी भरते त्यांना पण विचारा की स्वतःला बघून कसं वाटलं ते.
नाही, स्वतःला बघून तर डेफिनेटली आनंद वाटला, पण जसं आता ह्या दोघांनी सांगितलं, कारण मुळात हे सगळं आपण करतो हे प्रेक्षकांसाठीच करतो, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया काय आहे ही जाणून घेण्याची क्युरिओसिटी खूप जास्त असते.
राईट.
आणि अ, जी आता मिळाली आम्हाला ॲक्च्युअल लाईव्ह प्रतिक्रिया त्या- बघताना, त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं.
कमाल. मी तुम्हाला तिघांनाही बसण्याची विनंती करते. आपण पुढच्या गप्पा बसून मारूया. Thank you. तर शिवानी, तुझ्यापासून सुरुवात करते मी. नऊ वर्षांनंतर स्टार प्रवाहाच्या परिवारात कमबॅक होतोय. देवयानी प्रचंड गाजली होती. मला असं वाटतं की तुमच्यापैकी बरेच जण अग्री करतील की त्या काळामध्ये शिवानीला शिवानी म्हणून कोणी ओळखतच नव्हतं, देवयानी म्हणूनच सगळेजण ओळखत होते. आता नऊ वर्षानंतर पुन्हा माहेरी आल्यासारखं फिलिंग आहे?
डेफिनेटली. आणि त्या काळी नाही, आजही मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात. अ, मला असं वाटतं की हीच पॉवर आहे टी व्हीची. आणि खूप छान वाटतं जेव्हा पहिला प्रोमो आला आणि ज्या पद्धतीच्या रिॲक्शन येत होता की yes, Devyani is coming back आणि परत येतेस तू. सो एवढ्या प्रतिक्रिया आल्या की माझा फोन हँग झाला.
मी ऍक्च्युली त्याच्याकडे येणार होते की मग मला काही लोकांनी ही टिप दिलेली की प्रोमो आला त्यानंतर तुला इतक्या रिॲक्शन्स मिळाल्या की तुझा फोन हँग झाला. तर I wanted to actually ask की हे खरंच झालंय का?
हो, खरंच झालं.
कारण मलाच कळत नव्हतं. मी म्हटलं आता चॅनल टीमला की आता प्लीज हे तुम्हीच लाईक करा आणि कमेंट करा, कारण माझ्या फोनमधून ते होत नाहीये.
पण मला असं वाटतं की ही किती मोठी पावती आहे इन अ वे की प्रेम मिळतं तर ते इतकं मिळतं की फोन हँग होतो. मला असं वाटतं की Shivani, this is all your credit. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या शिवानीसाठी झाल्या पाहिजे. त्या प्रवाह परिवारामध्ये ऑलरेडी गाजतायत त्या मालिकांचे सगळेच कलाकार सुद्धा खूप उत्सुक आहेत तुम्हाला तिघांचं स्वागत करण्यासाठी. समीर, मी तुझ्याकडे येते. तुझा सुद्धा कमबॅक आहे, म्हणजे हे हे काहीतरी वेगळा कोइन्सिडन्स इथे झालेला आहे. गोट नंतर तू पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरती येतोयस, तर आता समीर परांजपे आपल्या पोतडीत काय घेऊन आलाय नक्की?
अ, सगळ्यात आधी तर खूप आनंद आहे, कारण गोठ ही माझी पहिली मालिका होती नायक म्हणून आणि ती स्टार प्रवाहाबरोबर मी केली होती. आणि पुन्हा एकदा इतक्या वर्षांनंतर स्टार प्रवाहावरती येतो या मालिकेच्या निमित्ताने आणि तेही, अ, काहीतरी वेगळं इंटरेस्टिंग कॅरेक्टर घेऊन येतो याचा जास्त आनंद आहे खरं तर. अ, कारण, अ, अ, बऱ्याच वेळेला असं होतं ॲक्टर म्हणून आपल्याला सतत असं वाटत असतं की काहीतरी वेगळं करता यावं, वेगळं करता यावं आणि ती, अ, भूक किंवा म, तो हावरेपणा मला वाटतं इथे, अ, माझा पूर्ण होणार आहे याची मला दोनशे टक्के खात्री आहे. त्यामुळे ह्याचा खूप आनंद आहे. आणि, अ, तेजस प्रभू नावाचं पात्र आहे, तुम्ही बघितलं असेलच सगळ्यांनी प्रोमोमध्ये. आणि आत्ता ज्या काही अटायरमध्ये मी आहे त्या अटायरमध्ये जी माणसं असतात जनरली की बँकर्स असतात, अ, कॉर्पोरेटमध्ये जॉब करणारी माणसं असतात, म्हणजे थोडक्यात एक व्हाईट कॉलर, अ, जॉब करणारी जी माणसं असतात त्यातला मी नाही आहे. अ, तरी हा असा काय आहे, अ, हे तुम्हाला आता एपिसोड्समध्ये कळेलच पुढच्या. अ, पण अतिशय सुंदर पात्र आहे. अ, मिश्किल आहे, डॅम्बिस आहे, अ, पण ॲट the same time चांगला आहे, माणूस म्हणूनही छान आहे, त्याचं फॅमिलीवरती प्रेम आहे. अ, ह्यांचं घराणं हे स्वातंत्र्य सैनिकांचं आहे, म्हणजे पणजोबा आणि आजोबा याचे, अ, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होते, त्याचा त्याला प्रचंड अभिमान आहे, त्याच्या त्या घराबद्दल त्याला अभिमान आहे. पण, अ, इसकी टोपी उसके सर, थोडा जुगाडू असा तो आहे. पण तो जुगाड का करतोय, अ, हे सुद्धा तुम्हाला येत्या, अ, एपिसोड्समध्ये कळेलच. अ, सो असं आहे, त्यामुळे खूप खूपच, अ, छान वाटतंय मला इतक्या वर्षांनी पुन्हा येऊन.
म्हणजे आतापर्यंत तेजस प्रभू या पात्राबद्दल उत्सुकता होती, पण मला असं वाटतं की तू जसे जे शब्द आता वापरलेस ते ऐकल्यानंतर ऍक्च्युली जास्त एक्साइटमेंट आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी एका माणसामध्ये नेमक्या कशा असू शकतात. पण तेजस प्रभूचा नेमका अंदाज काय याच्याबद्दल मला जशी उत्सुकता आहे तशी I am sure तुम्हा सगळ्यांना सुद्धा असेल. थोडासा अंदाज आला आहे की साधारण तेजस प्रभू एक खतरनाक कॅरेक्टर आहे जे कधीही कसंही वागू शकतं, पण लाईक you said की खूप चांगला माणूस आहे. मला आता मानसीकडे यायचंय. एकतर तु तुझा पहिला प्रोमो बघूनच असं मी मगाशी म्हटलं तसं धडकी भरलेली की बाप रे, या व्यक्तीशी कसं बोलावं. पण ॲट the same time तुम्ही सगळ्यांनी जर ऑब्झर्व केलं असेल तर मानसीच्या साड्यांचा मला असं जेन्युइनली वाटतंय की रिलीज नंतर एक वेगळा फॅन बेस होणार आहे. एवढी सुंदर विलन कुठे असते आणि एवढं सुंदर दिसून लोकांशी वाईट वागणं हे किती डिफिकल्ट आहे?
<laughs> नाही, अम, सुंदर दिसून वाईट वागणं ॲक्च्युली बघायला गेलं तर सोपं आहे असं <laughs> मला वाटतं. पण नाही नाही, जोक्स अपार्ट, मला पर्सनली असं वाटतं की आपली व्यक्तिरेखा जी आपण साकारत असतो ना, त्याच्यात अ, आपला जो गेटअप आहे तो खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. कारण आता काय होतं, प्रोमो बघताना गायत्री प्रभू काय आहे, कशी आहे हे लोकांना अजून माहिती नाही, पण ती कशी दिसते व्हिज्युअली हे लोकांना कळलंय आणि त्या गेटअपमधनं त्यांना एवढं कळलंय की she is very arrogant.
हम्म. Right.
So ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो गेटअप जो आहे त्या साड्यांचा किंवा जो काही लुक त्यांनी डिझाईन केला ना, तो त्या कॅरेक्टरला पूरक आहे असं मला वाटतं. त्यामुळे एवढा छान नटून वाईट वागणं मला खूप जास्त सोपं जात आहे.
साधारण असं होतं ना, एखादी मालिका आल्यानंतर मार्केटमध्ये त्या कॅरेक्टरच्या नावाने साड्यांचा एक वेगळा ब्रँड तयार होतो. तर मला पूर्ण खात्री आहे की गायत्रीची साडी द्या हो वगैरे असं सगळं होणार आहे लवकरच.
डेफिनेटली.
पण मला सांग की तुझं प्रोमोमध्ये एक वाक्य आहे की अ, मला फक्त हरलेले चेहरे पाहायला आवडतात, तर इतका धाक गायत्रीचा नेमका का आहे?
त्याच्या मागे तसंच कारण आहे. अ, आपण साधारण आपल्या घरात सुद्धा बघतो की अ, घर चालवणारी, घरात कमवती जी व्यक्ती असते ती बऱ्यापैकी अशी अथॉरिटिव्ह असते घरात. सो गायत्रीचा घरात एवढा धाक असण्यामागे कारण सुद्धा तेच आहे, कारण घर ती चालवते आहे. ओके, सो आपल्याकडे सुद्धा आपण मग- बघतो एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये की अ, कर्ता पुरुष जो असतो साधारण एक रूल त्याने सेट केलेले असतात नकळत घरात, हे होतंच, ठरवून करतो असं नाहीये. तर तसंच ते आहे. आणि त्या अ, घर चालवण्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीमधनं एक थोडासा ॲरोगन्स, थोडी अथॉरिटी असं सगळं आलंय. सो त्याची सवय तिला इतकी झाली आहे ना की आता हरणं हे डिक्शनरीतच नाहीये. आता हॅलो प्लीज, नो वे की माझ्यासमोर कोणी विचारही करेल जिंकायचा. सो ते आता तिचा माइंडसेट झालाय, त्यामुळे आता तिला हरलेलेच चेहरे बघायला आवडतात.
हे डेंजर आहे आणि उत्सुकता आहे की पुढे जाऊन काय काय होणार आहे त्या सगळ्या चेहऱ्यांचं जे तुझ्या समोर येतील. पण खूप खूप शुभेच्छा तुला सुद्धा या कॅरेक्टरसाठी.
Thank you.
समीर आणि अ, शिवानी, तुमच्याकडे पुन्हा येते की अ, तुम प्रोमोजमध्ये या दोन्ही पात्रांची जी केमिस्ट्री दिसते, ओळख पूर्ण झालेली नसून सुद्धा जे एक अनसेड तुमच्या दोघांमध्ये आहे इन the promos, त्याच्याबद्दल खूप छान रिॲक्शन्स येत आहेत, खूप प्रेम लोक देत आहेत. तर तुम्हाला सुद्धा रिॲक्शन्स आल्या आहेत का की या दोन कॅरेक्टर्सची केमिस्ट्री छान जमली असं वाटतं?
हो, मला बऱ्याच रिॲक्शन्स आल्या आहेत की तुमची केमिस्ट्री खूप उत्तम दिसते आणि खूप छान वाटतंय बघायला, जोडी म्हणून, पेअर म्हणून तुम्ही खूप छान दिसताय. मला वाटतं अ, ह्याची सुरुवात आम्ही दोघंही ठाणेकर असल्यामुळे झाली आहे की <laughs> कारण
वा, आणि तू दादरमध्ये येऊन अ, ठाण्याचं जे कौतुक करतोयस त्याबद्दल एकदा प्लीज समीरसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूया एका दादरकराच्या समोर.
नाही
ठीक आहे.
नाही, का- कारण काय होतं, आमची सुरुवातच बोलण्याची, अरे ते घोडबंदर रोडचं यार, हे इथून ती केमिस्ट्री सुरू झाली खरं तर. आणि मग हळूहळू हळू ब- बरंचसं असं झालं की अरे बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत, कारण ती ठाण्यात राहते, मला माहिती नव्हतं. मग अ, तिथून ओळख झाली आणि अ, ती छान अभिनेत्री आहेच, त्यामुळे आमचं प्रोमो आणि हे करताना आम्ही रिहर्स करतानाच कम्फर्टेबल होतो, कारण आमच्या गप्पा ऑलरेडी खूप झालेल्या होत्या. अ, त्यामुळे कदाचित ती रिफ्लेक्ट होत असावी आणि अ, जसं आता पुढे पुढे एपिसोड्स तुम्ही बघाल त्यात ती अजून बहरत जाईल याची मला खात्री आहे.
कमाल. शिवानी, तुला काही सांगायचं?
डेफिनेटली खूप छान रिस्पॉन्स आला जेव्हा माझा आणि समीरचा प्रोमो आउट झाला. तसं बघायला गेलात तर अशी केमिस्ट्री, दोघे एकमेकांशी बोलत नाही आहेत.
हो.
खरं तर हे खूप ट्रिकी असतं शूट करताना सुद्धा, आणि जेव्हा ऑन एअर जातं तेव्हा एक वेगळं प्रेशर असतं. I am sure आमच्यावर जरा कमी असतं, चॅनलवरती खूप जास्त असतं आणि प्रोड्युसर्सवर. पण ते खूप छान लोकांनी एक्सेप्ट केलं, ते लोकांना आवडलं. सो
आणि आम्ही सगळे ॲज अन ऑडियन्स मला असं वाटतं खूप उत्सुक आहोत आता बघायला की पुढे पुढे जशी ही गोष्ट फुलत जाईल तसं तुमच्या दोघांमधलं इक्वेशन सुद्धा कसं फुलतंय, किती अजून, म्हणजे मला असं वाटतं की थोड्या दिवसांनी सिरियल बघून आम्हाला असं रिअलाइज होईल की साधारण ह्यांनी एक तास ठाण्याबद्दल गप्पा मारल्या असतील किंवा यांनी आज ठाण्याबद्दल पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारल्या आहेत की निगेटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारल्या आहेत, त्याप्रमाणे एपिसोड फुलत जाईल. पण whatever works for the character, त्यामुळे तुम्हा दोघांना सुद्धा मजा येते. पण हे सगळं ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण होतंय त्या काही मंडळींना मी आता मंचावर आमंत्रित करणार आहे. जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाचे व्यवसाय प्रमुख सतीश राजवाडे सर. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचे निर्माते अतुल केतकर आणि अपर्णा केतकर, जोरदार टाळ्या दोघांसाठी. आणि त्याचसोबत कोणत्याही मालिकेला यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा खूप महत्वाचा वाटा असतो त्या मालिका मालिकेचे लेखक प्रल्हाद कुलकर्णी, प्लीज स्टेज.
जसं पाहिजे तसं जगा वेगळं नाही तरी.
सर प्लीज बसून घ्या. सतीश सर, तुमच्याचपासून सुरुवात करणार आहे की स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिकांची जी टायटल्स आहेत, जी शीर्षकं आहेत ती फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे ती साधी आहेत पण ॲट the same time ती आमच्या तोंडात बसणारी आहेत आणि मालिकेबद्दल सुद्धा बरंच काही सांगून जातात. तर थोडं तुझं आणि थोडं माझं हे शीर्षक नेमकं कसं सुचलं, ह्याच्या मागे काय गोष्ट आहे?
नमस्कार. पुन्हा एकदा आपण भेटतोय. पुन्हा एकदा आमच्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार. कुठेतरी असं वाटतं की आपण जी कोणती कथा सांगण्यासाठी सुरुवात करतो तर ती गोष्टच तुम्हाला त्या गोष्टीचं नाव काय असलं पाहिजे हे सांगून जाते. त्याच्यात फार काही रॉकेट सायन्स नाही. आम्ही थोडा जास्त वेळ घेतो कारण का असं म्हणतात की नाव ठेवणं ही फार वाईट सवय असते, पण कोणत्याही गोष्टीला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत त्याचं डेस्टिनेशन ठरत नाही. आणि मगाशी I think तू थोडं तुझं आणि थोडं माझ्याबद्दल फार छान बोलली आहेस. मला असं वाटतं कोणतीही गोष्ट संपूर्णत्वाकडे न्यायला किंवा ती पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाचं थोडं थोडं लागतं आणि तशीच ही गोष्ट आहे. प्रत्येकाचं थोडं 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 घेऊनच ही गोष्ट पूर्ण होणार आहे. त्यामुळे चर्चेतच मी, अतुल सर, अपर्णा आम्ही सगळे ऑफिसमध्ये बसलो होतो, प्रल्हादसुद्धा होता आणि नरेशन सुरू होतं आणि बोलता बोलता असं जस्ट आलं की हे हे छान आहे ना, फार थोडं तुझं थोडं माझं असं काहीतरी छान वाटेल. आणि त्याच्यातनं पंधरा मिनिटात हे टायटल मिळालं. त्यामुळे फार सोपा प्रोसेस असतो, पण तो तेवढाच महत्त्वाचा सुद्धा असतो, कारण का लाईक you sed ती विंडो असते त्या शोची आणि त्या शोचा अख्खा नाव, गाव, पत्ता सगळं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने टायटल्स ठरतात.
Hundred percent. पण सर, जसं सगळ्याच प्रेक्षकांसाठी अ, मालिका हा आमचा डेली डोस आहे, म्हणजे आमच्या माइंडमध्ये ती वेळ ठरलेली असते की त्यावेळेला आम्हाला फक्त एकच गोष्ट करायची असते, ती म्हणजे आमची आवडती मालिका बघणं. थोडं तुझं आणि थोडं माझंच्या निमित्ताने प्रेक्षकांना कोणता वेगळा अनुभव मिळणार आहे?
वेगळा अनुभव दैनंदिन मालिकेमधनं ॲक्च्युली वेगळ्यापेक्षा तोच सुखावणारा आणि एंटरटेनमेंट देणारा अनुभव रसिक प्रेक्षकांना मिळेल याची आम्ही खात्री देतो. कारण का आम्ही सगळेच जे कोणी लेखक, दिग्दर्शक, आज चंदू नाही आहे, चंदू शूटिंग करतोय, निर्माते, कलाकार मंडळी सगळेच अशाच पद्धतीने सुरू करतात की खूप छान काम करूयात, खूप प्रामाणिकपणे काम करूयात. यश अपयश हे कोणाच्या मालकीचं नाही आणि कोणाच्या हातात नाही.
राईट.
जेवढं प्रामाणिकपणे आपण काम करू, जी प्रामाणिकता रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचल्यानंतर त्याचं यश नक्की मिळेल. त्यामुळे ॲटिट्यूड आणि अप्रोच तोच आहे की छान काम करूया, प्रामाणिक काम करूया आणि लोकांना शंभर टक्के करमणूक देऊया.
क्या बात आहे. यशस्वी मालिकांच्या मागे मला असं वाटतं हाच ॲटिट्यूड कामी येतो. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. या मालिकेचे निर्माते, त्यांच्याकडे मी आता येणार आहे, अतुल सर आणि अपर्णा मॅम. तुम्ही ऑलरेडी या परिवारासोबत संलग्न होतात या आधी सुद्धा आणि खूप चांगल्या चांगल्या मालिका तुम्ही सुद्धा लिहिलेल्या आहेत. ह्या मालिकेसोबत असोसिएशन कसं होतं आणि काय भावना आहेत आता?
खरं तर सर्वप्रथम डिझनी स्टार समूहाचे आम्ही खूप आभारी आहोत की आम्हाला त्यांनी परत स्टार प्रवाह मालिकेवरती का एक मालिका प्रोड्यूस करण्यासाठी संधी दिली. स्टार प्रवाहबरोबर काम करणं पहिल्यापासूनच खूप आवडीचं आणि थोडंसं माझ्यासाठी वेगळ्या पद्धतीने माहेरी येण्यासारखंच आहे. आणि माहेरी आल्यानंतर मी वेगळ्या पद्धतीने माहेरी होतो. मी पूर्वी स्टार प्रवाह वाहिनीमध्ये काम करत होतो, त्यामुळे इथे येऊन काही करणं म्हणजे एखादी माहेरवाशीण घरी आल्यानंतर थोडीशी ति तिचे थोडेसे हे असतात ना नखरे, आणि ती म्हणते नाही नाही आपण असं करूया की मी इथे असताना घर असं होतं, मग तुम्ही मला थोडीशी मदत असं करा. तर तसं थोडंसं मला हक्क आहे इथे. मी माझ्या इथे नणंद म्हणून येतो आणि भावजयांना आणि ह्या सगळ्या लोकांशी असं वागतो, मी हे कबूल करतो, कारण तेवढं प्रेम आहे आमचं.
वा.
आणि असं सगळं होत असताना मगाशी खरं तर सतीश सरांनी ही गोष्ट मला थोडीशी मागे नेऊन सांगावीशी वाटते. मालिकेचं नाव,
हम्म.
एक गोष्टीचं नरेशन चालू असताना एक सेकंदभराची गॅप घेऊन आम्ही असं बॅगमध्ये हे ठेवत असताना सतीश एक म्हणा, थोडं तुझं थोडं माझं कसं वाटतं हे, आणि आम्ही बॅग घेऊन बसलो, परत कागद काढले आणि म्हणलं आता ह्याच्याप्रमाणे आपण काम करूया. उत्तम टायटल आहे. आणि काही गोष्टी अशा होतात ना की पंचवीस मीटिंग झाल्या, पन्नास मीटिंग झाल्या, व्हायची नसेल तर गोष्ट होत नाही, आणि गोष्ट व्हायची असेल ती अशी एका सेकंदभरात सगळ्यांना भावते.
खरंय.
तो अनुभव आला. आणि त्यामुळे परत स्टार प्रवाहावरती जसं सतीश म्हणाला की मालिकेचं यश अपयश हे सगळं प्रेक्षकांनी दिलेल्या पावतीवरती आणि सगळ्या गोष्टी, right time, right place, right people, right kind of content. And सगळ्यात महत्त्वाचं मी एक ब्रीदवाक्य खूप पूर्वी ऐकलेलं होतं, ते इंग्रजीत आहे, people will watch what they want to see at the time of their convenience.
हम्म.
This is what is television. तर आपण त्या सगळ्या गोष्टी निकषांवरती जितकं प्रामाणिकपणे उतरू शकू, in the given budget, in the given atmosphere, आपण जितकं स्वतःचं मन लावून ती गोष्ट करू आणि भीतीपोटी नाही तर घरात नऊ वाजता जाऊन आपलीच मालिका आपल्याला खूप आनंदाने बघायला आवडेल, ह्या खरं तर हेतूनी आम्ही काम करत असतो. नाही तर बऱ्याचदा असं होतं की आपण ज्या रेस्टॉरंटमध्ये काम करत असतो तिथलं आपण जेवत नाही, कारण आपण लोकांसाठी करत असतो. असं न करता आपण जी मालिका तयार करतो आणि आम्ही मनापासून टेलिव्हिजन मालिकांवरती प्रेम करणारा आम्ही माणसं आहोत.
खरंय.
मला आवडतं टेलिव्हिजन, असं नाही की मला बनायचं होतं काहीतरी फिल्ममध्ये करणारं आणि मी टीव्हीत करतोय, नाही, मला टीव्ही मनापासून आवडतो. टी व्हीवरचा अनुभव हा लगेच पावती देणारा असतो. आणि मला असं वाटतं की खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे की लोकांच्या पसंतीस उतरणं. पब्लिसिटी आपण करतो, सगळ्या गोष्टी करतो. <clears throat> मगाशी जसं तुम्ही म्हणलात तसं की काय वेगळं आहे या मालिकेमध्ये, प्रत्येक मालिका वेगळ्या प्रकारची पात्र निर्माण करायचा प्रयत्न करत असते. ती पात्र जर का लोकांना आवडली तर ते पात्र जी गोष्ट करतात, मग ते पात्र जे साडी नेसतं, जे कपडे घालतात, जसं चालतं, एखादं तकिया कलाम, त्या पात्राचं सगळंच आवडायला किंवा एंगेजिंग वाटायला लागतं.
हम्म.
आणि मग त्याचं डेली रुटीन बघायला पण लोक येतात की आज यांनी तुळशीची पूजा केली का, आज यांनी काय केलं, आज यांनी काय केलं, हे बघायला सुद्धा येतात. ती पात्र आवडणं आणि पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस पडणं हे माझ्या अंदाने निर्माते म्हणून आम्ही we owe this to the channel की आम्ही अशी पात्र निर्माण करून असं शूट करून लोकांसमोर आणलं पाहिजे ज्याच्यात सगळे आमचे तंत्रज्ञ, म्हणजे चंद्रकांत कणसे सर आज इथे नाही आहेत, प्रल्हाद कुरतडकर आमचे हे आहेत, आमच्या चॅनलवरती आमच्याबरोबर सतीश सरांच्या बरोबरीने मोनिका रणदिवे, नरेंद्र मुधोळकर आणि अश्विनी इंगळे आमच्याबरोबर काम करतात. आम्ही एक पार्टनरशिप टीम म्हणून काम करतो आहोत. आणि एक पद आणि आम्हाला अशी विनंती करावीशी वाटते, सर्व पत्रकार मित्रमैत्रिणी हे प्रेक्षकांचं प्रतिनिधित्व करत असतात असं आम्हाला वाटतं. आम्ही आमच्याकडचं थोडं खूप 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 मन लावून करणार आहोत आणि तसाच आम्हाला तुमच्याकडनंही प्रतिसाद मिळावा अशी आम्ही थोडं थोडं अपेक्षा करतो आहोत. Thank you.
क्या बात है सर, खूप सुंदर बोललात तुम्ही. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. मॅम, तुमच्याकडून सुद्धा दोन शब्द ऐकायला आवडतील.
स्टार प्रवाहावर परत येतोय आम्ही नवीन मालिका घेऊन. Starpravah, thank you so much परत आम्हाला प्रोजेक्ट करायला बोलवल्याबद्दल. <laughs> आणि आता परत नवीन फॅमिली आमची तयार होतीये, तर ही छान फॅमिली आम्ही घेऊन येतोय, त्याच्यावर खरंच थोडं थोडं खूप जास्त प्रेम करा.
<laughs> क्या बात. प्रल्हाद सर, तुमच्याकडे यायचंय. कोणत्याही मालिकेचं लिखाण त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं सातत्य लागतं आणि त्यातलं नाविन्य टिकवणं ही काही खायची गोष्ट नाहीये. तर ह्या मालिकेचं लिखाण करतानाचा आतापर्यंतचा तुमचा अनुभव कसा आहे?
एकतर अ, आता सगळेच म्हणतायत तर मी सुद्धा सांगतो, मी सुद्धा बऱ्याच काळानंतर स्टार प्रवाहाला करतोय. आंबट गोड लक्ष या मालिकानंतर आता मी स्टार प्रवाहाला थोडं तुझं आणि थोडं माझं अ, हे करतोय, अ, सि- मालिका लिहितोय. एकतर यश म्हटलं तर यशाचं कुठलंही गणित नाही आणि ते जर समजलं तर नाविन्य येणार नाही.
खरी गोष्ट. वाव
त्यामुळे परीक्षा रोज नवीन पेपर असतो, नवीन मालिका म्हटलं किंवा मालिकेचा नवीन भाग म्हटलं तरीही रोज नवा पेपर असतो. तर मला वाटतं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय सगळी टीम म्हणून. आणि अ, सर म्हणाले, अ, प- कलाकार म्हणाले, मॅडम म्हणाले, सतीश सर म्हणाले, तर अ, मला वाटतं आम्ही सगळेच एका पेजवरती आहोत.
वाव,
आणि अ, त्यामुळे आम्ही आमच्याकडून अ, खूप मेहनत करून करतोय. तर आमचं काम आता सुरू राहीलच, संपलं असं मालिकेत म्हणता येत नाही, तर ते सुरू राहीलच. तर आता प्रेक्षकांची वाट बघतोय प्रतिसादाची आणि खूप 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 प्रेम मिळू दे एवढीच अपेक्षा.
किती सुंदर, किती सुंदर. मला अजिबात शंका नाही आहे या मालिकेला खूप उदंड प्रतिसाद मिळेल आणि तो मिळो अशी आपण सगळेजण प्रार्थना आणि आशा करूया. आणि आज तुम्ही सगळे तर या मालिकेचं प्रतिनिधित्व करायला आहातच, पण जसं सर तुम्ही म्हणालात की कोणतीही मालिका घडवण्यासाठी अनेक टेक्निशियन्सचा हात असतो, त्यात अनेक तंत्रज्ञ त्यात इन्व्हॉल्ड असतात, तर ते जरी आत्ता इथे नसले तरी मला असं वाटतं आपण सगळेजण जोरदार टाळ्या त्या सगळ्यांसाठी वाजवूयात. कारण एक एपिसोड जेव्हा आपण बघतो त्यामागे खूप लोकांचे, खूप दिवसांचे, खूप तासांचे कष्ट असतात आणि त्या मालिकेचं यश हे त्या सगळ्यांचंही आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एक नवीन मालिका, एक नवीन एनर्जी घेऊन तुम्ही येताय आणि प्रेक्षकांचं उदंड प्रेम तुम्हा सगळ्यांना मिळो. I am sure की अनेक पत्रकार मित्रमैत्रिणींच्या मनात सुद्धा अनेक प्रश्न आहेत. आत्ता इमिजिएटली कुणाच्या मनात काही प्रश्न आहे जो कोणाला विचारायचा असेल तर we are open to that. Yes.
Hello, hi, Kalpesh Kubal, Maharashtra Times. सर्वप्रथम कौतुक करेन सतीशदाचं, कारण अ, लेखकाला आज वरती बघतोय मी व्यासपीठावर. हाय प्रल्हाद. अ, लेखकाला वरती बघून आनंद झाला. अ, समीर, तुझ्यासाठी एक कॉम्प्लिमेंट आहे. अ, तुझा स्क्रीन प्रेझेन्स खूप छान दिसतोय, आत्मविश्वासी दिसतोय, आम्हाला आवडला तो स्क्रीन प्रेझेन्स तुझा.
Thank you, thank you so much.
Shivani, प्रश्न तुझ्यासाठी आहे. अ, बऱ्याच वर्षानंतर तू स्टार प्रवाहामध्ये काम करतेस पुन्हा एकदा. तुझ्यासाठी टेलिव्हिजनचं महत्त्व काय आहे नेमकं? टेलिव्हिजन काय आहे तुझ्यासाठी?
टेलिव्हिजनचं महत्त्व हेच आहे की आत्ता आमचा पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा जर तू प्रतिक्रिया बघशील प्रेक्षकांनी केलेल्या, तर त्या ह्याच होत्या की अरे वाव, माय फेवरेट देवयानी परत येते. सो आज बारा वर्षानंतर सुद्धा त्या कॅरेक्टरने मला ओळखलं जातं आणि मी कुठल्याही रिमोट गावात गेले जिथे खूप इंस्टाग्राम आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा ॲक्सेस नाही आहे, तरी त्या गावात सुद्धा मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात. हीच पॉवर आहे टी व्हीची आणि त्यामुळेच परत आले आहे मी.
अजून कोणाचा प्रश्न आहे?
मला फक्त सांगायला आवडेल, I just want to extend what Shivani म्हणाले की टेलिव्हिजनची पॉवर हीच आहे की तुम्ही प्रत्येक घरात घरोघरी त्यांचा सदस्य म्हणून पोहोचता. ह्याच्यापेक्षा मोठी ताकद अजून कोणत्याच मीडियमची ह्या जगात नाही आहे. मग त्या टेलिव्हिजनवर तुम्ही बातम्या बघत असाल किंवा कोणतीही मालिका बघत असाल, टेलिव्हिजन इतकं शक्तिशाली आणि पॉवरफुल मीडियम नाही असं मला वाटतं.
नमस्कार, मी रत्न मराठी मीडियामधून सूरज खरटमल. इथे अ, कोणी उत्तर दिलं तरी चालेल. या टी टी एमच्या जगामध्ये, अर्थात तुझं तू माझं मीच्या जगामध्ये तुमचं थोडं आणि थोडं माझं, थोडं तुझं थोडं माझं, हे कसं परिणामकारक भाष्य करणार आहे?
अगदी बरोबर तुमचा प्रश्न आहे. ह्याच प्रश्नाने खरं तर ही आयडियाची सुरुवात झाली की आमच्या घरामध्ये सुद्धा तरुण मुलं मुली आहेत जे आईवडिलांशी संवाद तोडून आपापल्या सामाजिक माध्यमांच्या भाऊगर्दीत इतकी गुंतलेले असतात की त्यांना कळत नाही. त्यांना वाटतं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात आपसूक होत असतात, सहज होत असतं, कोणीतरी असतं करणारं, ते करतं, ते जातं आणि आपल्याला डायरेक्टली मिळतं. म्हणजे एक खूप जोक म्हणून पूर्वी सांगितलं जायचं की दूध कोण देतं, तर दूधवाला भैया. तर ते होत असतं, त्याचं तो करत असतो, माझं मी करत असणार आहे. अशा बऱ्याच वेळेला अशा गोष्टी होतात. तर अशा वेळेला नकळत या जनरेशनला किंवा ह्याच्या आधीच्या जनरेशनला नकळत जेव्हा आपण एकमेकांना मदत करत असतो तेव्हा, आणि आपण ती पा आपण पात्र नसतो ती, आपण जेव्हा प्रेक्षक म्हणून ते बघतो तर आपल्याला अरे हे नकळत एकमेकांना मदत करतायत, त्यांच्या लक्षात येत नाहीये, ते सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी आहेत एकमेकांना, अरे एकत्र मिळून तुम्ही करा, कशाला तुमच्या वाटा वेगळ्या करताय आहात, ही भावना लोकांच्या मनात निर्माण कर व्हावी या हेतूनी खरं तर. आणि आपल्याला जरी आपण इंट्रॉस्पेक्ट करून बघितलं, साध्या साध्या गोष्टी असतात, आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात किंवा आपला कंपॅनियन सुद्धा असा असतो की आपल्याला किती लाईक्स करतो ह्याच्यावरती नाही तो निवडायचा, आपण किती सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी आहोत त्याच्यावरती आपल्याला पंचवीस पंचवीस वर्ष लग्न टिकवता येतात असं मला वाटतं. जे आज खूप गरजेचं आहे. ज्या आमच्या आणि आमच्या वरच्या पिढीने ते अनुभवलंय त्यांना ते परत अनुभवायला नक्की आवडेल. आणि नवीन पिढी सुद्धा मला असं वाटतं एवढी छान स्टारकास्ट, एवढं छान प्रमोशन, एवढं उत्कृष्ट महाराष्ट्राचं नंबर वन चॅनल, त्यामुळे तरुण वर्ग सुद्धा त्यांच्या आई वडिलांबरोबर नक्की ही मालिका बघेल अशी आम्ही अपेक्षा करतो. ट्राय करा, आवडेल नक्की.
का तर सर म्हणले तसं आत्ताच्या पिढीला आम्ही हायलाईट करून दाखवणार आहोत की थोडं तुझं काय आहे आणि थोडं माझं काय आहे, <laughs> सगळं टी टी एम एम नाही आहे. <laughs> तर ते छोट्या छोट्या इन्सिडेंट्समधनं, छोट्या छोट्या वाक्यांमधनं नाही, गोष्टी त्यांच्यासमोर घडवून त्यांना त्या दिसल्या तर त्या अंडरलाईन करणार आहोत, म्हणजे ते कळेल की हे आपोआप होत नाही आहे, दूधवाला भैया नाही, त्याबरोबर <laughs> आहेत खूप लोक मागे जे थोडंसंच काम करतायत पण घरी बोर्नव्हिटा मिळत आहेत.
आणि मला फार असं वाटतं की कोणतीही गोष्ट एकट्याने करणं शक्य नसतं किंवा एकट्याने करण्यात मजा पण नसते. थोडं तुझं थोडं माझंचा अर्थच पार्टनरशिप आहे. त्याचा अर्थच असा आहे की एकमेकांसोबत, आणि त्या सोबतीची मजा काय आहे ना, ते ह्या मालिकेमध्ये फार प्रकर्षाने प्रल्हाद सरांनी आणि या सर्व कलाकारांनी, निर्मात्यांनी मांडलं असं मला वाटतं.
कमाल. अजून काही प्रश्न आहेत का? ओके. मला असं वाटतं की सगळ्यांना तुमच्या सगळ्यांसोबत अ, खूप गप्पा मारायच्या आहेत. आपण अ, जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, तर मी सगळ्यांना विनंती करते की भोजनाचा आनंद घ्या आणि त्यानंतर आम्ही सगळे आहोतच गप्पा मारण्यासाठी. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आज या आनंदात सहभागी झाल्याबद्दल आणि संपूर्ण टीमला अनेक शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
Photo. अरे थांबा, पुढे जायचंय का? चला पुढे.